नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कशा आहात तुम्ही? बरे आहात ना मंडळी? चला आजच्या दिवसाच्या ब्लॉगला सुरुवात करतो. आज मागे आपण जी हळद लागवड केली होती तर त्याच्यावर आज मी तूर, मिरची, झेंडू आणि मूग यांची लागवड करायची आहे. तर त्याच्यासाठी मी जे बीजामृत तयार केलं आहे तर त्यामध्ये ते आता सकाळी घालून ठेवतो, म्हणजे एक तासभर ते त्याच्यामध्ये टाकून ठेवलं तर त्याच्यावर तो संस्कार होतो. म्हणजे जे कीड वगैरे लागते आपण जमिनीत बुरल्यावरती, जमिनीत रुजायला टाकल्यावरती जी कीड वगैरे लागते तर ते लागत नाही, कारण त्याच्यामध्ये शेण असतं, गोमूत्र असतं, चुना असतो आणि थोडीशी मुठभर माती असते. तर असं ते मिश्रण असतं आणि ते आपल्याला त्या कुठल्याही बीज लावताना कुठल्याही प्रकारचे बीज लावा किंवा तुम्ही मुळ्या लावा तर त्या बीजामृतमध्ये आधी बुडवा आणि मग नंतरच ते रोपण करा, कारण त्याच्याने मग रोग वगैरे लागत नाहीत. तर चला आता मी त्याचीच तयारी करतो आहे. त्याच्यासाठी मी अशा काही दोन बाटल्या घेतल्या आहेत. ह्या दोन बाटल्यामध्ये मी ह्याच्यामध्ये हे मूग आहेत ते टाकून ठेवतो आणि त्याच्यामध्ये मग बीजामृत ओततो. आणि त्याच्यानंतर हे तूर आहे, हे बघा हा तूर आहे, ते सुद्धा त्या बारक्या बाटलीत मी टाकून ठेवेन आणि त्याच्यामध्ये मग ते बीजामृत टाकून ठेवेन. तर आपल्याला असंच आता जे मिरचीचं बी आहे तर त्याच्यावरसुद्धा आपल्याला बीज प्रक्रिया करायची आहे. तर ते सुद्धा मी काहीतरी बघतो कशात तरी ठेवायचं आहे, कारण मग ते मला सुकवायला लागेल, नाहीतर मग ते तसं एक एक हाताला चिटकेल. तर ते मी आधी बुडवून ठेवणार याच्यामध्ये, म्हणजे थोडं शिंपडून ठेवणार आणि मग ते सुकायला ठेवणार, म्हणजे ते थोडंसं मोकळं होईल असं. तर इकडे बघा, इकडे मिरचीच्या बिया टाकून घेतल्या आहेत, इकडे मूग आहेत बरणीत भरले आहेत, थोडेसेच घेतलेत आपल्याला पाहिजे तेवढे, आणि इकडे तूर आहे. तर त्याच्यामध्ये जीवामृत घालून भिजवून ठेवतो आणि मग जेव्हा घेऊन जाईन तेव्हा मग ते सगळे मोकळे करून ठेवेन. हे मिरचीचे बी आहे, त्याच्यावरती थोडं थोडं टाकून घेतो. इथं मूग आहेत, त्याच्या मुगामध्ये मी बीजामृत टाकून ठेवलं आहे. जेव्हा लावायला जाईन तेव्हा मग ते लावणार. इथे हे तूर आहेत, ते सुद्धा थोडं ढवळून घेतो. ते मिरचीचं सगळं एकत्र करून घेतो असं.
तर हे सुकलं की आपण त्याची लागवण करू. इकडे दोन बाटल्या ठेवल्या आहेत आणि इथे झेंडूच्या बी आहेत. म्हणजे हे बघा, ही काळी जी असतात ती बीच आहे फुलांची. हे फक्त असे टाकले तरी ते जास्त प्रमाणात उगवतं. तर आपण हे थोडं थोडं लावूया. तर अशा प्रकारे आजची ही लागवड आहे. आता पाऊस पण आहे, पाऊस थोडासा कमी झाला की मग जाऊ. तर चला आता मी चाललो आहे लागवड करायला. हे बघा, ह्याच्यात मूग घेतले आहे, ह्याच्यामध्ये हे बिया आहेत झेंडूच्या, याच बिया आहेत काळ्या. या अशा लावल्या तरी ते झेंडू येतो. आणि इथे मूग आहे, हा मूग आहे. आणि मिरची ठेवले, म्हणजे थोडी ओली केली होती तर ती थोडी सुकायला ठेवली आहे, तर ती संध्याकाळपर्यंत घालेन. आणि शेण्या घेतल्यात, शेण्या का तर ते चावरं खूप चावतं, म्हणजे मच्छर वगैरे असते त्याच्यासाठी मग त्याचा धूर असतो, त्याच्यानं मग त्या मच्छर वगैरे येत नाहीत. तर चला जातो मी आता, ती लागवड करतो.
काय आहे आमची मुलं आहे ना, त्याला पाऊस आला की गाडी गाडी आली की परत माझ्या आणली नाही, नदीवरती जातात.
हां बोल ना. हां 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 होय काय? हा उठलाय उठलाय. होय
जिजे आता शंभर लागले.
होय काय?
हा मग जिजे आता मला नाही
हां हां मग वहिनी कुठे गेली?
का
हां हां जेवा जेवा जेवा. ओ वहिनी जरा मला निखारा द्याल काय?
मी आधीच तू नाही पेटवला.
नाही पेटवलात?
नाही.
आता कसं पेटवायचं हे?
माशी दिल्या.
माच
माझी काय नाही एक संपून लागतो त्याची शॅम्पू
काय काय घेऊ? हे काय आणले मी?
माशी पण नाही.
माझी बरोबर.
अरे हे काय शेणी आणले मी. हे पेटल का याच्यावर? तर चला शेणी पेटवतो, बघतो.
नाही.
माचीस नाही?
संपलं.
माचीस पण संपला?
होय.
हां आता हां. तर चला मित्रांनो, आता मी इथं आलो आहे प्रकाश दादाच्या इथे.
याच्यावर.
तिथं आपण हळदीचे ओंडे केले होते, वाफे केले होते. तर आता आपण जे तूर लावणार आहोत ते तूर अशी लावणार आहोत. आता आपण हळद इथे लावले, इथे लावले, तर आपण वरच्या ठिकाणी तूर लावायचं आहे. तर तुरीमध्ये जे अंतर आहे ते आपल्याला ठेवायचं आहे 4.5 फूट. आणि हे तुरीचं झाड ते म्हणजे ही तूर ते तूर ह्याच्यामध्ये अंतर आपल्याला 9 फूट ठेवायचं आहे. म्हणजे आता ह्या वाफ्यावर लावलं तर हा मधला वाफा रिकामा ठेवायचा आहे आणि त्याच्या पुढच्या तिथे लावायचं आहे आणि त्याच्या त्या साईडचा आहे तो शेवटचा आहे तिथे आपल्याला असे तुरीचं हे लावायचं आहे. म्हणजे आता इथे एक लागली तर आपल्याला 4.5 फुटावर दुसरी, त्याच्यानंतर परत 4.5 फुटावर दुसरी आणि त्याच्यानंतर परत 4.5 फुटावर तिसरी, अशा आपल्याला ते तुरी लावायच्या आहेत. आणि जे मूग आहेत ते सुद्धा आपल्याला इथे हळद लावले तर मूग आपल्याला इथे लावायचे आहेत ह्या साईडला. आणि मिरची लावायची आहे ते आपल्याला जे आपण हळद लावले इथे हळद लावले तर ह्याच्यामध्ये आपल्याला इथे मिरची लावायची आहे. तर अशा प्रकारे मी सगळं लावून घेतो दाखवतो आणि जेव्हा ते मोठं होईल त्यावेळी तुम्हाला समजेल की मी कशा प्रकारे लावलं आहे. तर मी दादाने मला एक सजेशन दिलं की हे राख आहे, आपली चुलीतली राख आहे, तर ती टाकून जर तू लावलीस तर किड्या मुंग्या वगैरे लागणार नाही. तर बघू ती थोडीशी टाकतो, कारण हे असं जमीन बोलतो हे केलेली नाही, भाजावळ केलेली नाही, त्याच्यासाठी मग आपण थोडीशी ती हे लावू, राख आहे ती टाकू. तर इथं आपल्याला वरती तूर लावायचे, तर त्याच्यासाठी मी हे 2 ताणे टाकतो तुरीचे, ते 3 ताणे टाकायचे आपल्याला, असं झाकून घ्यायचं. त्याच्या खालोखाल आपल्याला इथे मूग लावायचे त्या साईडला, म्हणजे मुगाच्या ज्या वेली असतील त्या वेली पसरतील इकडे आणि त्यांना तसंच आपल्याला ह्याच्यावरती मखमल लावून घ्यायचे. ही मखमल आहे झेंडू सुद्धा आपल्याला ते लावायला लागेल.
तर आपण इथे तूर लावला आहे, तर आपल्याला परत 4.5 फुटावरती इथे तूर लावायला लागेल. तोपर्यंत मी हे मेजरमेंट करत जातो किंवा मी आधी तूर लावून घेतो पटकन, म्हणजे पटकन होईल माझं. त्याच्यात पुन्हा करून घेतो आधी 4.5. मंडळी, आज तूर लागवडीचा तूर, मूग, मिरची आणि झेंडू असतो तो लावायचा आज दुसरा दिवस आहे. काल दुपारपर्यंत 2 मळ्या झाल्या होत्या लावून, 2 मळ्या लावायच्या होत्या, परंतु खूप जोरदार पाऊस आला मग दुपारनंतर, तर मग तिकडे जायलाच भेटलं नाही. आता वाजले सकाळचे 7 वाजलेत आणि बोललो पटकन उरकून घेऊ ते, नाहीतर पाऊस आला तर परत तसंच राहील ते, कारण आता 2-4 दिवसांनी परत मुंबईला निघायचं आहे. त्यासाठी मग ते पटकन आज उरकून घेतो आणि मग आज एक ठिकाणी जायचं आहे दुसरीकडे, म्हणजे ते काम झाल्यानंतर तर ते तुम्हाला दाखवेनच मी कुठं जातो आहे तो. तोपर्यंत हा लागवडीचा आपला व्हिडिओ बनवून घेतो आणि मग तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, सकाळचं वातावरण बघा कसं झालं आहे, ढग बघा कसे आलेत, धुकं आहे हे, ते बघा.
सुंदर असे ढग आले. इकडे आमचं हे गाव दऱ्याखोऱ्यांमध्ये असल्यामुळे असे प्रकारचे आपल्याला ढग पाहायला मिळतात, कारण झाडं खूप आहेत, त्याच्यामुळे मग झाडांमुळे मग हे ढग किंवा हे धुकं आहे ते अडवलं जातं. तर काल आपल्या हे ह्याच्यामध्ये <clears throat> तूर, मूग आणि झेंडू लावून झाले. तर हळद मिरची लावायची आहे. तर मग इथे मिरची लावून मग मी खाली जातो तिकडे. तिकडे सगळंच लावायचं आपल्याला, इथे काहीच लावलेलं आहे. तर हे करून घेईन आणि मग तिकडची ती मळी करून घेईन. तर हे मिरचीचं बी आहे, मी रोप लावत नाही, मिरचीचं बी लावून बघतो येतं का. तर हे मिरचीचं बी इथं हळद लावले मी, हळद आहे ते हळदीच्या मध्ये मी मिरचीचं बी लावणार आहे. अशा प्रकारे सगळं ह्याला लावून घेतो. हे आहे तूर, तूर लावून घेतो मी. हे बघा, तर हे आहे तूर, तूर लावून घेतो. तर हे बघा झेंडूची फुलं आहेत, म्हणजे ह्या बिया लावायच्या आता झेंडू. तर ते मूग जे लावले त्याच्या आता खाली लावायचं आपल्याला हे. तर मित्रांनो आता हे शेवटची मिरचीचं बी लावायचं आहे की मग आपलं सगळं लावून होईल. या दोन मळ्या होत्या आज, त्या लावून झाल्यात, बाकीचं आपल्या आणि शेवटचं फक्त हे मिरचीचं बी लावायचं आहे. ते लावून झालं की तुम्हाला दाखवतो मग. लावले. तर आता हे जे मिरचीचं रोप आहे ते आपल्याला इथे जे आपल्या हळद लावलेले आहेत या साईडला, तर ते हळदीच्या मध्ये लावायचे आहेत. तर ते सगळे मी लावून घेतो आता.
तर चला मित्रांनो, फायनली झालं आपलं सगळे जी पिकं होती, म्हणजे त्याच्यामध्ये हळद तर आपण लावलीच होती, तुम्ही पहिला व्हिडिओ पाहिलाच असेल. त्याच्यानंतर मग तूर लावायचा होता, मिरची लावायची होती, मूग लावायचा होता आणि मग झेंडू असतो तो लावायचा होता. तर हळद लागवड वगैरेसाठी माणसं होती, कारण ते खूप मोठं काम होतं. हे सुद्धा खूप मोठं काम होतं माझं. तू म्हणजे 4 प्रकारची आपल्याला बिया लावायच्या होत्या आणि एवढ्या मोठ्या परिसरात वरती लावायची होती, त्या साईडला लावायची होती, परत इकडे लावायची होती आणि इकडे लावायची होती. त्यासाठी मग हळद लागवडीसाठी 2 दिवस, हळद लागवडीसाठी 2 दिवस गेले आणि मग हे तूर वगैरे लावण्यासाठी 2 दिवस गेले. काल एका दिवसात झालं असतं माझं, पण पाऊस पडला संध्याकाळी, त्याच्यामुळे मग मला येता नाही आलं. हे बघा पाणी बघू शकता तुम्ही, एवढं पाणी भरलं तर पाऊस खूप होता. तर आज फायनली झालं सगळं माझं लावून आणि खूप छान वाटलं लावून, कारण शेतामध्ये राबायची एक वेगळीच मजा असते. माझे पाय बघू शकता चिखलाने कसे माखलेले आहेत, हात पण सुद्धा बघा. पण एक मातीत काम केल्याचा एक अनुभव मिळाला मला आणि शेतकरी किती राबतात ते समजलं मला, शेतकरी किती राबतात ते मला समजलं. तर अशा प्रकारे सगळं मी लागून झालेलं आहे माझं हे इकडे. आणि एक 2-4 दिवसांनी मी आता जीवामृतची फवारणी करायला आहे इकडे, कारण घनजीवामृत मी काय टाकायला नव्हतं, पण आता जीवामृत मला टाकायला लागेल, कारण मग त्याच बेसवरती माझी ही शेती आहे. घनजीवामृत आणि जीवामृत, घनजीवामृत मला काही उपलब्ध झालं नाही, तर मी आता जीवामृतची इथे फवारणी करेन, तो तुम्हाला व्हिडिओ दाखवेनच. माझं पूर्ण नैसर्गिक आहे, केमिकल वगैरे टाकणारं नाही, ते पूर्ण नैसर्गिक आहे. त्याच्यामुळे जो त्याच्यामध्ये गुणधर्म उतरणार आहेत ते पूर्ण नॅचरल असणार आहेत, कुठल्याही प्रकारचं केमिकल नसणार आहे. म्हणजे आता समजा तूर आला तर तो तूरसुद्धा नैसर्गिक असेल, मूग असेल तो मूगसुद्धा नैसर्गिक असेल, आणि मिरची येईल तीसुद्धा नैसर्गिक असेल, हळद तर आपली नैसर्गिक मिळेलच आपल्याला. तर अशा प्रकारचा हा माझा एक नौका शेतातला नौका व्हिडिओ होता, कारण मला त्याच्यातला काही अनुभव नव्हता. मी असंच माहिती घेऊन, इंटरनेटवरती माहिती घेऊन, तसेच पालेकर गुरुजी आहेत त्यांच्या व्हिडिओ बघून मी विचार केला की ठीक आहे आपण पण करून बघूया इथं होतो का आपल्या इथे. तर मी बघूया केलं आहे. आता ह्याच्यामध्ये किती यश मला मिळतं आहे ते मला जेव्हा पीक जेव्हा काढणीस येतं तेव्हा मला समजेल की मला ह्याच्यातून किती काय मिळतं आहे ते. तर जर असं समजा मला भेटलं व्यवस्थित की बाबा आपल्याला खर्च एवढा आला आणि आपल्याला उत्पन्न एवढं आलं आहे, तर ते समजलं तर त्याच्यावरून मग पुढचं गणित मला करता येईल. तर अशा प्रकारचा हा माझा व्हिडिओ होता पूर्ण लागवडीचा, हळद लागवड आणि परत प्लस ही लागवड होतं. तर असा हा तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ असेच पाहत राहा. धन्यवाद. भेटू पुढच्या भागामध्ये.